narendra modi 3.cabinet महाराष्ट्रातील 4 चेहऱ्यांना संधी. नितीन गडकरी आणि पियुष गोयल, रामदास आठवले यांना फोन. रक्षा खडसे आणि प्रताप जाधवची वर्णी लागण्याची शक्यता. भाजप आणि प्रणिती NDA केंद्रामध्ये सत्ता स्थापन करत आहे. नरेंद्र मोदी या सरकारचे पंतप्रधान म्हणून प्रमुख असतील. या शपथविधींना आज दिनांक रविवार 19 जून सायंकाळी होऊ घातला आहे. दरम्यान याच मंत्रिमंडळात कोणकोणत्या चेहऱ्यांना संधी असेल याबाबत अनेकांना उत्सुकता आहे. दरम्यान आणि सायंकाळच्या सोहळ्यात मंत्री म्हणून शपथ घेण्यासाठी काही खासदारांना फोन आल्याचे समजते. यामध्ये महाराष्ट्रातील काही नेत्यांचाही समावेश आहे. आतापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार नितीन गडकरी, रामदास आठवले आणि प्रताप जाधव आदी नेत्यांना फोन आल्याचे समजते. पण महाराष्ट्रातील कोणते चेहरे केंद्रात सत्तेमध्ये असतील याबाबत मोठी उत्सुकता आहे आणि खास करून नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात अगोदर मंत्री असलेल्या काही नेत्यांना फोन आले नसल्याचे वृत्त आहे आणि त्यामुळे जुन्या चेहऱ्यांना संधी मिळणार की यावेळी नरेंद्र मोदी सरकारमध्ये नव्याची जबाबदारी दिली जाणार आहे याबाबत अनेक तर्कवितर्क लढले जात आहेत. नरेंद्र मोदींची शपथविधीपूर्वी वाहिली महात्मा गांधी, वाजपेयी यांना आदरांजली. मंत्रिपदासाठी केंद्रातून फोन आलेले महाराष्ट्रातील कथित नेते नितीन गडकरी, भाजपपूर्व केंद्रीय मंत्री आणि पियुष गोयल, भाजपपूर्व केंद्रीय मंत्री, रामदास आठवले, आठवले गट पूर्व केंद्रीय मंत्री, रक्षा खडसे भाजप, प्रताप जाधव शिवसेना. आणि दरम्यान महाराष्ट्रासोबतच देशातील इतर कोणते नेते खासदारकीय आणि केंद्रीय मंत्री विभागात समावेश होईल याबाबतही प्रयत्न सुरू आहेत. प्राप्त माहितीनुसार TDP आणि LJP आणि JDU आणि NDAतील प्रमुख पक्षातील खासदारांना फोन आल्याची चर्चा आहे, ज्यामध्ये TDP खासदार डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी आणि किंजरापु राममोहन नायडू आणि राज्यसभा खासदार रामनाथ ठाकूर यांचा समावेश आहे. भारतीय जनता पक्षाला सार्वत्रिक निवडणूक 2024मध्ये अपेक्षित यश मिळाले नाही आणि भारतीय जनतेने भाजपला बहुमतापासून दूर ठेवले. परिणामी केंद्रात सत्ता स्थापन करायची तर भाजपला पर्यायाने नरेंद्र मोदी आणि JDU, TDU या पक्षाची साथ द्यावी लागणार आहे. हे पक्ष NDAचा घटक पक्ष आहेत आणि या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्रिमंडळात कोणाचा समावेश असावा याबाबत NDAतील मंत्रिमंडळात प्रमुख बैठक बैठक दिल्ली येथे पार पडली. या बैठकीत नरेंद्र मोदी आणि अमित शहा, राजनाथ सिंग, नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू आणि एकनाथ शिंदे, अजित पवार यासारखी मंडळी उपस्थित होती. दरम्यान लोकसभेत केवळ एक जागा असलेली अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मंत्रिमंडळात स्थान मिळणार नाही किंवा याही बाबत अद्याप कोणतीही माहिती पुढे आली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी अद्याप तरी फोन आल्याचे वृत्त नाही आणि दरम्यान राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये दिल्लीतून खलबत्ता सुरू असल्याचे समजते.